नमस्कार, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कटिंग बघणार आहोत. अस्तर आणि मेन फॅब्रिकवर कशी कटिंग करायची, कसे आपण पॅटर्न ठेवून करणार आहोत ते बघणार आहोत. तर इथे माझ्याकडे पॅटर्न ऑलरेडी रेडी होता. हे माझं कस्टमरचं तिसरं चौथं ब्लाऊज असेल. मी त्याच पॅटर्नवर कट करते आणि स्टिच करत असते. तर हे आपलं कटोरीमध्ये आहे, तर आपले हुक सगळे पुढं येणार आहेत, त्यामुळे आपण जो बॅक साईड आहे त्या साईडने आपण बॅक पार्ट ठेवणार आहे आणि बाकीचे असे ॲडजस्टमेंटनुसार ठेवणार आहे. इथे बाहीला मला जॉईंट द्यायचा आहे, बाहीला जॉईंट द्यावा लागणार आहे. पहिले मी इथे जसा पॅटर्न आहे त्यावरच व्यवस्थित ड्रॉ करून घेतला, कुठे एक्स्ट्रा घेतलेला नाही आहे. 40 साईजमध्ये होता हा पॅटर्न. इकडे आपण खालची क्रॉस पट्टीसुद्धा जेवढी आहे तेवढीच, कुठेच एक्स्ट्रा वाढवायचं नाही, कारण की आपण जेव्हा पॅटर्न काढतो त्यामध्येच एक्स्ट्रा वाढवलेलं असतं आणि अस्तरमध्ये आपल्याला कुठंच एक्स्ट्रा वाढवायची गरज नाही. या पद्धतीने व्यवस्थित ठेवायचं आहे आणि मग आखून घ्यायचं. पेपर असल्यामुळे आपल्या कधी कधी आडी पडती, पेपर फोल्ड होतो, त्यामुळे व्यवस्थित करून घ्यायचा, व्यवस्थित सेट करून घ्यायचा आणि मग ड्रॉ करायचा. कटोरी आपल्याला आडवी ठेवायची आहे आणि मगच ती म्हणजे कटोरी शक्यतो हे करताना आडवी ठेवूनच कट करायची. या पद्धतीने ठेवले तर आपल्याला स्लीव जॉईंट करायची गरज पडणार नाही, पण स्लीव ॲडजस्ट होत नाही म्हणून मी या पद्धतीने ठेवूनच कट केली. आता आपण हे सगळं जेवढं आपण ड्रॉ केलं आहे पार्ट ते सगळे आपण व्यवस्थित कट करून घेणार आहे. कट करताना सुद्धा आपण एखादा दुसरा पॅटर्न जो कट केला आहे तो कट नाही झाला पाहिजे, व्यवस्थित कट करायचा. आणि कट करताना सुद्धा एक्स्ट्रा कपडा घ्यायचा नाही, जे आपण ड्रॉ केले त्यावरच कट करायचं आहे.
आपण जेव्हा पॅटर्न कट करतो त्यावेळेस कपडा कसा वाचेल याकडे आपण लक्ष दिलं तर तेवढाच आपले पैसेसुद्धा वाचतात. म्हणजे आपलं जे मार्जिन आहे ते एक्स्ट्रा निघतं, म्हणून व्यवस्थित कपडा व्यवस्थित पहिले पॅटर्न ठेवायचा आहे, ॲडजस्टमेंट करायची आणि त्यानंतरच कटिंग करायची आहे. आता मला इथे बाहीला जोड द्यावा लागणार आहे. या पद्धतीने आपण कट करून घ्यायचं आहे सगळं. इथे मी स्लीव्जला जॉईंट देण्यासाठी कपडे साईडने कपडा कट करून घेतला आहे एक्स्ट्राचा. आता इथे आपल्याला हे आपलं मेन फॅब्रिक आहे, बघू शकता या पद्धतीने. आता तर इथे आपण बॅक पार्ट कट करणार आहोत. तर बॅक पार्ट ठेवताना कधी बॅक साईडने ठेवायचा, ओपन बाजूने ठेवायचा नाही. जर आपले हुक फ्रंटला असतील तर इथे पिन व्यवस्थित लावून सेट करायचं आहे. हे आपलं कन्फर्म आहे की आपल्याला बॅक आपण या साईडने ठेवणार. बाकीचे सगळे जे आहेत आपले पार्ट ते व्यवस्थित सेट करून घ्यायचे की कुठे ॲडजस्ट होत आहे, कुठं बसत आहे, कारण की आपले सगळे पॅटर्न बसले पाहिजे. कधी कधी कस्टमरचं साईज मोठी असते आणि ब्लाऊज थोडंफार छोटं असतं, त्यामध्ये पण आपल्याला ॲडजस्टमेंट करता आली पाहिजे. म्हणून पहिले सगळे व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे, बघायचं आहे कुठे जागा होती, कुठं कोणता पॅटर्न ॲडजस्ट होतो आहे आणि त्यानंतरच मेन फॅब्रिक कट करायचं आहे. कारण की अस्तर आपलं हे झालं तर आपण अस्तर नवीन आणू शकतो, पण कस्टमरचं जे फॅब्रिक आहे ते खराब झालं तर आपल्याकडं ते फॅब्रिक आपल्याला सहसा भेटत नाही. म्हणून पहिले फॅब्रिक कट करताना व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. इथे व्यवस्थित बसत नव्हतं म्हणून ॲडजस्टमेंट चालू होती ब्लाऊजची की कसे बसेल म्हणून. तर इथे मी हे पॅटर्न हलवून थोडी मोकळी जागा झाली आहे, त्यामध्ये कटोरी व्यवस्थित बसेल आणि आपल्याला हे कट करताना थोडं एक्स्ट्राचं कट करावं लागतं. जसं आपण अस्तर जेवढ्याला तेवढं म्हणजे मार्किंग केलं तेवढंच कट केलं, तसं मेन फॅब्रिक कट करताना थोडा एक्स्ट्रा कपडा ठेवून मगच कट करावा लागतो. कधी कधी काय होतं, एखादा कपडा हा धागा सोडत असतो, त्यामुळे एक्स्ट्राच ठेवायचा आहे कट करताना. शिवताना बरोबर आपण अस्तरच्या लेवलला आणत असतो तो. या पद्धतीने आपण सगळ्या बाजूनी पिना लावून घेणार आहे. बघू शकता या पद्धतीने, म्हणजे कोणताच पार्ट आपला हलत नाही कटिंग करताना वगैरे, व्यवस्थित कटिंग होते.
बघा, इथे मी थोडं थोडं एक्स्ट्रा ठेवतच कटिंग केली आहे. या पद्धतीने सगळे आपण पार्ट हळूहळू कट करणार आहोत. कटिंग करताना कधीही घाई करायची नाही, म्हणजे एखादा पार्ट चुकला तर आपल्याला त्यामध्ये रिप्लेस काहीच करता येत नाही. त्यामुळे व्यवस्थित शांत डोक्याने आपल्याला कटिंग करावं लागते, घाई करायची नाही. आता इथे सुद्धा स्लीव्जला मला जॉईंट द्यावा लागणार आहे मेन फॅब्रिकचं. या पद्धतीने मी स्लीव्हसुद्धा कटिंग करून घेतली आहे. या पद्धतीने आपले सगळे पार्ट कट करून झाले आहे, बघू शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.